News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
माळीवाडा येथे गांजा आणि मेफेंटरमाइन इंजेक्शनसह दोघांना अटक. माळीवाडा येथून कोतवाली पोलिसांनी गांजा आणि मानवी शरीरास अपायकारक मेफेंटरमाइन इंजेक्शनसह दोन जणांना ताब्यात घेतले. शाहरुख अस्लम मनियार आणि सैजल अस्लम मनियार यांच्याकडून 3 किलो 300 ग्रॅम गांजा आणि 7 इंजेक्शन बाटल्या असा एकूण 35,443 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलिसांनी त्यांची झडती घेतली असता घरातील कपाटात नशेसाठी वापरले जाणारे पदार्थ सापडले. आरोपी हे इंजेक्शन प्रति 700 तर गांजा 50 ते 100 ग्रॅमच्या पुड्यांमध्ये विक्री करत असल्याचे उघड झाले. त्यांच्याकडे कोणताही वैध परवाना नसल्याचे स्पष्ट झाले आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.